महाराष्ट्रात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीची धामधूम सुरू असून प्रचाराला वेग आलाय. कागलमधील शाहूनगर बेघर वसाहत येथील हनुमान तालीम मंडळ आणि प्रकाशरावजी गाडेकर बापूजी प्रेमी कार्यकर्त्यांनी हसन मुश्रीफ यांच्या प्रचारार्थ महारॅलीचं आयोजन केलं होतं. हनुमान तालीममधील सर्व सदस्य आणि त्यांच्या घरचे सदस्य यांनी भागातील प्रत्येक घरात जाऊन हसन मुश्रीफ यांची आमदारकी आणि मंत्रिपदाच्या कार्यकाळातील विकासाची माहिती देत पुन्हा हसन मुश्रीफ यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावं असं सांगितलं. यावेळी कागल नगरीचे माजी नगराध्यक्ष प्रकाशरावजी गाडेकर उपस्थित होते. ही रॅली शाहूनगरमधील हनुमान तालीम मंडळ आणि प्रकाशरावजी गाडेकर साहेब प्रेमी यांनी आयोजित केली होती. झेंडा चौकातून सुरू झालेली ही रॅली या भागातून ढोल ताशांच्या गजरात आणि मुश्रीफ यांच्या विकास कामांची माहिती देणारी रिक्षा सोबत घेऊन प्रचार करत पुन्हा झेंडा चौकात येऊन विसर्जित करण्यात आली. यावेळी प्रकाशराव गाडेकर यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. यामध्ये महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. रॅलीमध्ये महिलांसह तरुण, आबालवृद्ध देखील सहभागी झाले होते. ढोल ताशांच्या गजरात तरुणांचा उत्साह भरपूर जाणवत होता. भागातील प्रत्येक घरात जाऊन कार्यकर्ते मुश्रीफ यांच्या कामाची माहिती देत होते, तर मतदारांनी सुद्धा त्यांना चांगला प्रतिसाद दिला. यावेळी हनुमान तालीम मंडळमधील सर्व सदस्य, कुटुंबीय सोबत सहभागी झाले होते. सुमारे दोनशे कार्यकर्ते आणि महिला या रॅलीमध्ये सहभागी झाल्या होत्या. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.